नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रुद्र देशमुख Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवी विज्ञानाची वीस गुणांची घटक चाचणी दुसरी म्हणजेच फॉर्मॅटिव्ह ॲसेसमेंट टू सोडवून घेणार आहोत. बघा, या ठिकाणी मागील काही प्रश्नपत्रिकांचा तुम्हाला खूप जास्त फायदा झालेला आहे. तशाच प्रकारे या प्रश्नपत्रिकेचा देखील तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. त्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. अनेकदा विद्यार्थ्यांना प्रश्न समजतात पण त्यामागचं जे लॉजिक आहे किंवा त्याचं काय उत्तर लिहायचं हे समजत नाही. म्हणूनच आज आपण प्रश्नपत्रिका जी आहे ती या ठिकाणी त्याचं विश्लेषण जे आहे ते आपण सविस्तर सांगणार आहोत. चला तर मग थेट आपण प्रश्नांकडे वळूया. बघा, प्रश्न पहिला या ठिकाणी दिलेला आहे, fill in the blanks by choosing correct alternatives. यामध्ये कंसामध्ये ब्रॅकेटमध्ये केमिकल हिमोग्लोबिन आणि एच प्लस असं दिलेलं आहे. तर तीन या ठिकाणी आपल्याला बघा पर्याय दिलेले आहेत कंसामध्ये आणि आपल्याला पहिला जो रिकामी जागा आहे ती विचारलेली आहे, R B Cs of blood contain dash dash and iron compound. तर या ठिकाणी याचं उत्तर आपल्याला हिमोग्लोबिन हे द्यायचं आहे. म्हणजेच बघा मित्रांनो, आपल्या रक्तामधील लाल पेशींमध्ये ज्या आर बी सीज आहेत याच्यामध्ये हिमोग्लोबिन असतं. हे लोहाचं म्हणजेच आयरनचं एक संयुग आहे ज्याच्यामुळे रक्ताला लाल रंग येतो. पुढील बघा रिकामी जागा काय विचारली आहे, main constitute of acid is dash dash ion. तर या ठिकाणी याचं उत्तर आहे एच प्लस आयन. बघा, कोणत्याही आम्लाचा मुख्य घटक हा एच प्लस म्हणजेच हायड्रोजन आयन असतो. जेव्हा आम्ल पाण्यात विरघळते तेव्हा हे आयन मुक्त होत असतात. पुढील प्रश्न बघा विचारला आहे की मॅच the pair. याच्यामध्ये यांनी एक साईडला तीन ऑप्शन दिलेले आहेत आणि पुढे आपल्याला त्याचे काय करायचे आहे, जोडी लावायची आहे. बघा, टॅमॅरिन, हार्टबीट आणि ग्रीन लीफ असे तीन गोष्टी दिलेल्या आहेत. तर बघा, चिंच जी आहे है ना, टॅमॅ टॅमॅरिन जे आहे याचं उत्तर आपल्याला टार्टॅरिक ॲसिड असं द्यायचं आहे. चिंचेला जी आंबट चव असते ती या नैसर्गिक आम्लामुळंच असते. हार्टबीट जे हृदयाचे ठोके आहेत याचं उत्तर आपल्याला सेवन्टी टू पर मिनिट्स हे द्यायचं आहे. एक जो स्वस्थ माणूस असतो तर त्या माणसाच्या हृदयाचे एका मिनिटाला साधारण बहात्तर वेळा ते धडधडतं, बहात्तर ठोके पडतात. त्याच्यानंतर ग्रीन लीफ जे हिरवे पान आहे याचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे क्लोरोफिल, म्हणजे पानांचा हिरवा रंग याच रंगद्रव्यामुळे असतो. पुढील प्रश्न बघा, find the odd man out. याच्यामध्ये आपल्याला वेगळा शब्द शोधायचा आहे. बघा, पहिला प्रश्न या ठिकाणी दिला, त्याच्यामध्ये डी एन ए, रायबोझोम्स आणि क्लोरोफिल हे दिलेलं आहे. तर याचं उत्तर आपलं आहे क्लोरोफिल. कारण बघा डी एन ए आणि रायबोझोम्स हे जे आहेत ते प्राणी व वनस्पती या दोन्ही पेशींमध्ये असतात, पण क्लोरोफिल जे आहे हे फक्त वनस्पती पेशीमध्ये असतं, त्याच्यामुळं हा क्लोरोफिल हे यामध्ये वेगळं आहे. पुढील प्रश्न बघा, A O K A B B अशा या ठिकाणी दिलेलं आहे. तर याच्यामध्ये बघा हे नेमकं दिलंय काय, तर आपल्याला गटातनं शब्द गटातनं बसणारा जो शब्द आहे तो याच्यामधला के आहे. पण केच का बरं, कारण याच्यामध्ये बघा ए ओ ए बी आणि बी हे जे आहेत ते मानवी रक्ताचे जे गट आहेत आणि के नावाचा असा कुठलाही रक्तगट असत नाही, त्यामुळे के हे या ठिकाणी आपलं उत्तर आहे. पुढील प्रश्न बघा, आयरन बॉन्ड, कोव्हॅलेंट बॉन्ड आणि इलेक्ट्रिसिटी बॉन्ड. याच्यामध्ये बघा सरळ आपल्याला लक्षात येतं की याचं उत्तर जे आहे ते इलेक्ट्रिसिटी बॉन्ड आहे, कारण रासायनिक बंधांमध्ये सहसंयुज म्हणजे कोव्हॅलेंट आणि आयनिक बंध हे बंध असतात, परंतु इलेक्ट्रिसिटी बॉन्ड नावाचा असा कुठलाही प्रकार नसतो, त्याच्यामुळं आपलं उत्तर आहे इलेक्ट्रिसिटी बॉन्ड. पुढील प्रश्न बघा, या ठिकाणी आपल्याला write chemical name of the following है ना असं विचारलेलं आहे. H two S O four पहिला आहे आणि दुसरा आहे एन ए ओ एच. यामध्ये बघा पहिल्याचं एच टू एस ओ फोरला आपण सल्फ्युरिक ॲसिड म्हणतो, हे अतिशय तीव्र आम्ल बॅटरीमध्ये वापरले जाते आणि एन ए ओ एच म्हणजे सोडियम हायड्रॉक्साईड हा एक तीव्र आम्लारी आहे, बेस आहे. ठीक आहे. पुढील प्रश्न बघा, classify the following in acidic base acidic basic neutral substance. तर या ठिकाणी ब्रॅकेटमध्ये आपल्याला H C L, N A C L, H two S O four, N A O H, K O H हे दिलेले आहेत आणि याचं आपल्याला क्लासिफिकेशन करायचं आहे कशामध्ये, ॲसिडिकमध्ये, बेसिकमध्ये आणि न्यूट्रलमध्ये. तर चला मग आपण या ठिकाणी बघा आता त्याचं क्लासिफिकेशन करूया. याचं वर्गीकरण जे आहे ॲसिडिक मध्ये म्हणजेच आम्लीय, याच्यामध्ये आपल्याला एच सी एल आणि H two S O four म्हणजे बघा ज्यांची सुरुवात एचने होते ना ते आपण या ठिकाणी ठेवणार आहोत. ठीक आहे, ॲसिडिक आहेत. बेसिकमध्ये म्हणजे आम्लारी धर्मी जे आहेत त्याच्यामध्ये एन ए ओ एच आणि K O H K O H आहे ना, ज्यांची ज्यांचा शेवट ओ एचने होतो. ठीक आहे, हे जे आहेत ते हे बेसिक आहेत, याचं आपण या ठिकाणी क्लासिफिकेशन केलं आहे. तर न्यूट्रलमध्ये जे उदासीन आहेत त्याच्यामध्ये आपण एन ए सी एलला ठेवणार आहोत. हे जे आहे ते आपले साधे मीठ आहे जे आहे आम्ल किंवा आम्लारी दोन्हीही नसते. बघा त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, या ठिकाणी विचारला आहे answer in one sentence each, आहे ना, एका वाक्यामध्ये उत्तर द्यायचं आहे. प्रश्न असा आहे, write names of the chemical indicators. केमिकलचे जे इंडिकेटर्स आहेत त्यांची नावं विचारलीत या ठिकाणी. आपण लिटमस पेपर, फॅनॉलफ्लॅथिन हे जे आहेत, मिथिल ऑरेंज, हे आपण या ठिकाणी सांगू शकतो. हे पदार्थ आपल्याला बघा तुम्हाला स्क्रीनवर त्याचं उत्तर दिसत आहे. हे पदार्थ आपल्याला एखादा द्रावण जो आहे तो आम्ला आहे की आम्लारी आहे हे ओळखण्यासाठी मदत करतात. पुढचा प्रश्न बघा, तो दिलेला आहे, which organs work together in respiratory system. Respiratory सिस्टीममध्ये कोणते कोणते ऑर्गन जे आहेत ते वर्क करतात हे विचारलं. या ठिकाणी आपल्याला उत्तर दिलेलं आहे बघा, जसं की आपलं नाक असेल, श्वसन संस्थेमध्ये बघा नाक असेल, घसा असेल, श्वसन नलिका असेल, फुफ्फुस असतील, श्वासपटल असेल, है ना, ज्याला आपण डायफ्रॅगम म्हणतो. हे जे आहे हे अवयव मिळून काय होतं, रेस्पिरेटरी सिस्टीम जे आहे त्याचं काम होत असतं. आपल्याला या ठिकाणी उत्तर आप स्क्रीनवर दिसत आहे. बघा पुढचा प्रश्न, write name of cell organelles जे आहे, तर या ठिकाणी पेशीमध्ये बघा याचं उत्तर आपण सांगू की पेशीमध्ये तंतुकणिका, केंद्रक, रायबोझोम्स, ज्या रिक्तिकाज, त्याच्या रिक्तिका आणि गॉल्गी संकुल यांची जी काही अंग असतात ती या ठिकाणी असतात. याचं उत्तर आपण बघा स्क्रीनवर पाहत आहात. पुढील प्रश्न बघा, write a short note on respiratory system. Respiratory सिस्टीमबद्दल एक शॉर्ट नोट द्या म्हणते. या ठिकाणी आपण स्क्रीनवर तुम्हाला याचं उत्तर दिसत आहे. म्हणजे बघा आपल्याला काय सांगायचं की श्वसन संस्था जी आहे ती शरीरामध्ये वायूंचं काय करते, देवाणघेवाण करत असते. आपण नाकावाटे ना ऑक्सिजन घेतो आणि फुफ्फुसांच्या मदतीने रक्तातील कार्बन डायऑक्साईड काय करतो आपण ते बाहेर सोडतो. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये डायफ डायफ्राम जो आहे महत्त्वाची भूमिका बजावतो आहे ना, ज्याला आपण श्वासपटल म्हणतो. त्या ठिकाणी बघा आता पुढचा प्रश्न, draw neat label diagram ionic bond of N A C L. N A C एलचा ionic bond जो आहे त्याची डायग्राम काढा म्हणते. तर या ठिकाणी आपण तुम्हाला समोर स्क्रीनवर दिसत आहे डायग्राम दिलेली आहे. ही आकृती आपण सोडियम म्हणजे आपल्या बाह्य कक्षेतील एका इलेक्ट्रॉन काय करतो, तो सोडियम काय करतो आपल्या बाह्य कक्षेतील एक इलेक्ट्रॉन काय करतो याला क्लोरीनला देतो. यामुळे त्यांच्यामध्ये एक बॉन्ड निर्माण होऊन आयनिक बंध तयार होतो. यालाच आपण काय म्हणतो, सोडियम क्लोराईड म्हणजेच मीठ म्हण म्हणत असतो आपण, है ना. ठीक आहे. बघा तर मुलांनो ही आठवी विज्ञानाची प्रश्नपत्रिका होती, सायन्स म्हणजे इंग्लिश मीडियमला आहे त्याची होती.
आशा आहे की ही याचे सर्व उत्तर तुम्हाला समजले असतील आणि त्यामागे काय स्पष्टीकरण आहे हे देखील या ठिकाणी आपल्याला समजलं असेल. अशाच प्रकारचे आणखीन काही व्हिडिओ आपल्याला या चॅनलवर भेटणार आहेत. तर आपण काय करायचं, या चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्याला प्रश्न कसे वाटत आहेत आणि ही प्रश्नपत्रिका आपल्याला समजली का ती आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.